लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता अद्वैतला घरामध्ये चैनच पडत नसते. त्याने कितीही नाकारलं तरी त्याला कलाची सवय झालेली असते आणि या सगळ्यामुळे तो आता कलाला भेटण्यासाठी किंवा मनात विचार करतो की हिला रंगे हातच पकडतोय, म्हणजे आता हिला रंगे हात पकडतो, ही डिझाईन काढण्यासाठीच घरी आले ना, आता सगळ्यांच्या समोर हिला पकडतो आणि सगळ्यांच्या समोरच आता हिला सांगतो की हीच डिझाईन काढते. म्हणून लपत छपत हळूहळू पावलांनी तो आता खऱ्यांच्या घरात येतो. खऱ्यांच्या घरात ज्या वेळेला तो येतो तेव्हा त्याला एक वेगळाच आनंद होतो. हा, आता ही चित्र काढत असेल, आता ही डिझाईन काढत असेल, जाऊन असा पकडतो ना, असं मनातल्या मनात विचार करत अद्वैत आता धावत पळत अगदी लहान मुलासारखा दबक्या पावलांनी हळूहळू खऱ्यांच्या घरामध्ये एंट्री घेतो आणि अगदी हळू तो आता फक्त उंबरठ्यापर्यंत येतो. त्यानंतर अगदी जेट स्पीडने धावत तो खऱ्यांच्या घरात येतो, जिथे कला आता गमती जमती सासरच्या सांगत असते आणि आता ती सांगत असते की त्या दिवशी अशी घटना घडली. तेवढ्यात आता संगीताचं लक्ष जातं, जावई बापू. यावरती कला म्हणते, ओ तोच मोठा पुतळा बनून तिथे उभा होता. यावरती आता मात्र अद्वैतकडे सगळ्यांची नजर जाते आणि अद्वैत धावत पळत का आलाय, अशी ऍक्शन का करत आलाय, कोणालाच काही कळत नाही. सगळेच जण पाहत बसतात. कला विचार करते की हे लोक इकडे का पाहत आहेत, म्हणून कला मागे वळून पाहते. मागे वळून कला ज्या वेळेला पाहते तेव्हा तिच्या लक्षात येतं की हे ध्यान इथे आलेलं आहे. मग मात्र आता कला मागे वळते आणि तू इथे असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, तू इथे काय करतेस? कला म्हणते, मी मी माझ्या माहेरी आले आणि ते पण मी आबांची परवानगी घेऊन आलेली आहे. तुझं काय रे, तुझं आपलं काहीही असतं सारखं आपलं मध्ये मध्ये मध्ये. यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ मध्ये मध्ये काही नाहीये, तू इकडे आलीयस कशासाठी मला माहिती आहे ना. यावरती कला म्हणते, कशासाठी बोल, कशासाठी आले मी? अद्वैत म्हणतो, तू ना तू असं म्हणत अद्वैत गडबडतो. कला म्हणते, तुझं नेहमीच असतं. अद्वैत म्हणतो, काही नाही, चल आबांनी बोलवलंय. यावरती कला म्हणते, आबांनी बोलवलंय? मी तर आबांना सांगून आले की मी आजचा दिवस इकडे राहणार आहे म्हणून, मग आबा मला बोलवणं शक्यच नाहीये, तू वेड्यासारखं काहीही बडबडू नको असं म्हणत कला अद्वैतला चांगलीच फटकारते आणि त्याला चांगलंच सुनावते. त्यावरती अद्वैत मग कलाला म्हणतो, नाही नाही आबाच मला म्हटले तुला आणायला. यावरती आता मात्र दिनकरराव म्हणतात, जावई बापू अहो तुम्ही बसा तरी, चहा पाणी काहीतरी घ्या. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही मी हिला न्यायला आलोय. यावरती मग संगीता आणि दिनकर अद्वैतसाठी नाश्ता पाणी करण्यासाठी आपल्या घरात जातात आणि जावई बापू आता जरा जेवूनच जा. जावई घरात आले आणि असेच गेले तर बरोबर वाटणार नाही असं म्हणत दोघ जण आत निघून जातात. काजू पण जाते. मग अद्वैत कलाला म्हणतो, अशी कशी आलीस तू इकडे?
काय करण्यासाठी आली होतीस? यावरती कला मान खाली घालते आणि काहीच बोलत नाही. अद्वैत म्हणतो, बोल कशाला आलीस, आता उत्तर नाही आहे ना तुझ्याकडे? कला म्हणते, उत्तर माझ्याकडे सगळ्याला आहे, पण मला तुला उत्तर द्यायचं नाहीये. उत्तर देऊन तुझ्यामध्ये उगाचच सरोज मॅडम बद्दल अजून काही मला सांगायचं नाही, कारण परत तू दोष मलाच देतील. अद्वैत म्हणतो, आईचा काय संबंध, तू इकडे निघून आलेली आहेस ना, याच्यामध्ये आईचा संबंध असण्याचा काही प्रश्नच येत नाहीये. कला म्हणते, असं तुला वाटतं. अद्वैत म्हणतो, स्पष्ट बोल, चाललंय तरी काय तुझं? प्रत्येक वेळेला कुणाचं ना कुणाचं तरी नाव मध्ये करतेस आणि कुणाचं ना कुणाचं तरी नाव मध्ये करून उगाचच या सगळ्यामध्ये तू आता टाइमपास करतेस. असं म्हटल्यावर ती कला सांगते, सरोज मॅडमनी माझ्याकडून चिठ्ठी लिहून घेतली, त्याच्यावरती माझी सही केली. अद्वैत म्हणतो, चिठ्ठी? कसली चिठ्ठी? मग मात्र आता कला घडलेला सगळा प्रकार सांगते. कला सांगते की सरोज मॅडमनी या सगळ्यामध्ये जे काही केलं होतं ना ते हे असं होतं, त्यांनी चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलं होतं. चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलं की तुम्ही तुम्ही दोघं जण नवरा बायको असलात तरी मी मी या सगळ्यामध्ये नवीन नातं निर्माण करणार नाही. नवीन नातं निर्माण तर करायचं नाही, पण तरी सुद्धा तरी सुद्धा जर का काही नातं बनायची वेळ आली तर मात्र मी माघार घ्यायची, असं म्हणत कला आता या सगळ्यामध्ये इकडे अद्वैतला खुलासा करते आणि म्हणूनच म्हणूनच मी येणार नाही असं म्हणत कला ठामपणे आपला निर्णय सांगते. अद्वैत म्हणतो, हे असं घडलं, आईने असं लेटर घेणं शक्यच नाहीये. कला म्हणते, मी तुला सांगत नव्हते ना, मी तुला सांगत नव्हते तर तू मला फोर्स केलास हे सगळं सांगण्यासाठी, आणि त्यामुळे त्यामुळे मला हे सांगावं लागलं. खरं तर माझी तीळ मात्र इच्छा नव्हती तुला हे सगळं सांगण्याची, असं म्हणत मग मात्र आता इकडे अद्वैतला जरा शंका येते. तो म्हणतो, तू येतेस ना घरी? कला म्हणते नाही. कलाला जरा मस्करी करायची हौस येते. कला म्हणते, मी नाही येत आहे, कारण माझा झालेला हा अपमान मला सहन नाही होत. अद्वैत म्हणतो, हे बघ तू घरी चल, कारण आबांना मी काय सांगू? ती कला म्हणते, ते तुझं तू बघ, आबांना काय सांगायचं, आबा काय बोलतील, हे सगळं तुझं तुझं तुला बघायला पाहिजे. अद्वैत म्हणतो, नाही तू घरी चल. कला म्हणते, नको, परत सरोज मॅडम काहीतरी बोलतील. अद्वैत म्हणतो, ते काही मला माहित नाही, चल तू घरी चल. मग दिनकर येतो आणि कले इतकं ताणायचं नाही, जावई बापू तुला न्यायला आलेत ना, मी तुला सांगितलंय ना की आपल्या माणसाला धरून ठेवायचं, किती काही झालं तरी आपली माणसं चुकली, आपली माणसं काहीही बोलली तरी आपण त्याचं वाईट वाटून नाही घ्यायचं, हे मी तुला आत्ताच सांगितलं की नाही, त्यामुळे तू ताबडतोब जावई बापूंसोबत घरी जा, उगाच ताणू नकोस. आणि यात जावई बापूंची काय चूक आहे बरं? आता अद्वैत पाहतच बसतो. त्याला आत्तापर्यंत खरे कुटुंबाचा आलेला राग असतो, पण आज खरे कुटुंब इतकं सामंजस्याने बोलतं आहे मग मात्र आता कला जाण्यासाठी तयार होते. तोपर्यंत कला अद्वैत सोबत बाहेर पडते. बाहेर पडल्यावरती कला अद्वैतला टोमणा मारायला काही विसरत नाही. बघ हो, म्हणजे घरी गेल्यावरती सरोज मॅडम जर काही बोलल्या तर त्याला उत्तर द्यायची तुझी तयारी असली पाहिजे. अद्वैत म्हणतो तू चल ग. अद्वैतला टेन्शन असतं ते आबांचं, म्हणजे जर का आबांनी या सगळ्यामध्ये त्यांना कळलं की आईने हे सगळं केलंय तर आबांना त्रास होईल. आबांची अद्वैतला खूप काळजी असते आणि त्यामुळे आबांसाठी अद्वैत कलाला घरी घेऊन येतो. कलाला घरी घेऊन आल्यावरती कला दारातच थांबते. बघ बरं सरोज मॅडम उगाचच काहीतरी बोलल्या, मग मात्र मला काही तू सांगू नकोस. यावरती अद्वैत म्हणतो तुला म्हटलंय ना चल चल, असं म्हणत तिला स्वतःला हाताला धरून मग मात्र आता अद्वैत तिचा हात धरत तिला आत आणतो. तोपर्यंत इकडे आता आबा बसलेले असतात आणि काय रे तुला बायकोशिवाय बिलकुल चैन पडत नाही वाटते, किती बायकोवरती प्रेम ते, म्हणजे बायकोला हाताला धरून आणतोय नवरा, खरंच कितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. म्हणजे मी तुला म्हटलं होतं ना की तुझी बायको तुझी बायको ही माहेरी गेले हे तुला सहनच होत नाहीये, त्यामुळे तुला तिची आठवण येत आहे आणि म्हणून तिला तू आणायला गेलास, असं म्हणत आबा आता इकडे अद्वैतकडे पाहतात. अद्वैत म्हणतो हो आबा, म्हणजे माहेरी गेलेल्या तिला आणायलाच मी गेलो, पण करमत नाही असं नाही. यावरती आबा म्हणतात असू दे, तू काय बोलशील ते, असं म्हणत आबा अद्वैतकडे पाहतात. तितक्या सरोज येते. सरोज म्हणते अद्वैत तू कुठे गेला होतास? ह्यांच्या खऱ्यांच्या घरी? काय गरज पडली तुला खऱ्यांच्या घरी जायची? यावरती अद्वैत आबांकडे पाहतो. आबा म्हणतात का ग सरोज असं का बोलतेस, म्हणजे तो आपल्या बायकोला माहेरी आणायला गेला तर तुझा काय प्रॉब्लेम आहे, झालंय तरी काय असं? यावरती आता मात्र रागारागा सरोज म्हणते आणि अद्वैत तू मला काय म्हटला होतास, तू मला म्हटला होतास की असं काही नाहीये, मग इतकं काय एक दिवस जर ती माहेरी गेली तर माहेरी राहून येता तू तिला घेऊन आलास, काय गरज काय पडले या सगळ्याची, असं म्हणत मग मात्र आता इकडे सरोज खूप चिडलेली असते. सरोज चिडलेली असते आणि आता आबा पण तिच्यावरती चिडतात. सरोज काय चाललंय, नवीन लग्न झालेल्या मुलाच्या आयुष्यामध्ये इतकं काही हे करायचं असतं इंटरफेअर असं मला तरी वाटत नाहीये, पण तुझं हे जरा अतीच चाललेलं आहे सरोज. यावरती सरोज म्हणते आबा आबा मी माझ्या मुलाशी बोलते. यावरती सरोज आबा म्हणतात मी पण नातवाबद्दलच बोलतोय सरोज. मग सरोज निघून गेल्यावरती आबा म्हणतात अद्वैत खरंच मला आवडलं, म्हणजे तू बाकी कितीही काही करत असलास ना तरी आज बायकोबद्दल तू आणायला गेलास, मला खरंच आवडलं. म्हणजे मला असं वाटत होतं की कला जी गेली आहे ना ती थोडीशी रागातच गेली, काहीतरी तिच्या मनात अडी होती म्हणून ती गेली, पण तू आज तिला आणायला गेलास ना हे बाकी उत्तम केलंस पोरा, मला खरंच तुझं कौतुक वाटतं आणि खरंच तुझ्या नवरा बायकोचं प्रेम हे असंच टिकून राहू दे. पण कला काय झालं होतं, तू अशी रागारागात का गेलीस? जाताना मला कळलं होतं की तुझं काहीतरी बिनसलंय, पण मी तुला विचारलं नाही, कारण तुला विचारून मला तुला अडचणीत टाकायचं नव्हतं, तुला जेव्हा सांगावंसं वाटेल तेव्हा सांग, असं म्हणत आबा कलाला बोलतात. मग रूममध्ये आल्यावरती अद्वैत कलाला म्हणतो, तू आबांना सांगितलं नाहीस हे सगळं? यावरती कला म्हणते, नाही, आबांना सांगून मला आबांना त्यांना त्रास द्यायचा नव्हता, कारण सरोज मॅडम जे वागल्या त्याच्यामुळे आबांना त्रास होणार हे मला माहिती होतं. अद्वैतला बरं वाटतं की निदान आबांची तरी काळजी करत ही बोलली नाहीये, हे अद्वैतला खूप चांगलं वाटतं आणि कलाबद्दलचा त्याचा आदर वाटतो. पण या सगळ्यामध्ये चिडलेली आता सरोज अद्वैतवरती रागावलेली असते. अद्वैतला तोच प्रश्न असतो की आता सरोजचा राग काढायचा तरी कसा, त्याला खूप मोठा प्रश्नच पडलेला असतो. या सगळ्यामध्ये आता अद्वैत सरोजचा राग कसा काढणार, या सगळ्यामधून कलाविषयीचं सरोजचं मत कधी बदलणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.